आता आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
गॅस असला तरी अडाणीला आपल्याला कुठला जमतोय.
आणि ते वाढायला आम्हाला घेत जमणार पण नाही.
चुलीची सवय
तर आता देवपूजा पण झाली हा.
देवपूजा करावं लागते बाबा. तुळजापूरचं ताट येते, तुळजापूरची देवी येते काय दररोज करावं लागते ना.
दररोज करावं लागते का की?
दररोज दररोज
रानातच आहे, रानात सेवा करावं लागते.
तर आता दररोज भक्ती करावं लागते देवांची आम्हाला. आता चिया, आता आपला गावरान पद्धतीचा काय
ठीक आहे, चिया ठेवायचा चाललाय चिया, गावरान पद्धतीचा चिया.
जाळ जाळ पण लागलाय भारीपैकी.
आणि तसंच सूर्य उगवलाय.
आत्ताच डोंगराच्या वर उगावलाय सूर्य.
आणि थंडी काय काय ते असं काय झोपायला बघ बाबा. किती हात बघ गागड हातारलाय खाली.
तर आता काकी दूध आणाय गेली.
हे बघ हा काय काय गादी आहे का उशी आहे का काय आहे का असं जागा कसला
तर आता शिळी पण उभी राहत नाही.
काय आहे? गादा शेळ्या दावण बांधली, दुधाचं काम चाललंय.
आता शिळीला आळापणं घातले ना,
घातली ना ते कोरडू एक ते पित त्याला.
आळापणं म्हणजे
मग हे असं घातल्यावर थोडं शेपूट निघतं.
चियापुरतं म्हणजे त्याला प्यायला जमत नाही ते आळापणं घातल्यावर.
ते असं फडकं बांधलं ना मग ते पेत नाही, काय नाही फडकं बांधावं लागतं ते, तर मग तिथं ते पिल्लू पेत नाही.
हा पेत नाही. तर आता आळापणं घातले तर दूध किती निघतं का की आळापणं घातल्यावर?
निघतं एवढा भरून गलास.
गलास भरून निघतं.
नाही जर पेल्यावर
पावशेर दूध निघतं म्हणजे एकाला.
पेल्यावर मग थोडंच निघतं, एक दोन पेज.
तर झालं आता दूध काढून. आता हे चहामध्ये वरायचं म्हणजे शेळ्या कुठल्या पण झाडा झाडाचा पाला खाते हा.
कसल्या झाडाचा पाला खात्यात, वनस्पती खात्यात ते नुसती.
तर आता दावणच शेळ्याला केली आम्ही डायरेक्ट आता.
त्यामुळं शेरडाला दूध चांगलं त्यांचं, माणसाला आजार पण होणार नाही. आणि
ना ना हे कशी आहेत करत आपली
करड काय चांगली इथं, पण त्याला आता पाला आणायचा या
पारा म्हणजे इथं जवळच आहे आपली गाठी.
हे या बुरी बिरी जवळ पाला पाडायचा आहे. ए वनवास बाबा, हे काय असे वावरात राहावं लागते काय?
तर आता हा आमचा सर्व परपंच काय ना ना.
हा तो परपंच या
तर हे असंच.
ठीक आहे, रातभर बॅटरी पारा करावा लागतो.
तर आता चहामध्ये दूध वाटलं का काय? चहामध्ये दूध पण ओतलं.
अशा उघड्यावर झोपलं की ते अंग दुखतंय नुसतं, माणसाचं अंग दुखतंय या, काय सांगायची.
चांगला आता उकळेल चहाला. जाळ घाला जाळ घाला काय हा
आता दूध ओतलं त्या चियात,
दुधाने काय चहा बाहेर लागतो काय?
आता भारी चिया होणार बघ आता गट्ट.
हा
ए गरड झोपट त्यांना फोकात
तरी शिळीपासून मिंडीचं तर लय बळ.
लय गटपर आता मीडिया आटले आपल्या काय झालं.
मिंडी आटले ना आता. चप्पल पण शिळीचं ऐकायचं नाही तो. मिंडीचं जडबा, शिळीचं चप्पा.
चप्पल दूध आलं शेळीचं,
तर पूर्वीच्या काळी नाना तुम्ही शिरटाच दूध प्यायचा ना.
जर बारीक बारीक जर मुलं असलं ना तर ते शिर शिळीच पाजायचं त्या, म्हणजे चप्पल.
शेळ्याचं दूध प्यायचो.
तर आता देवाला पण चहा ठेवायचा थोडा
देवाला पण चिया ठेवावा लागतो,
ठेवावा लागतो का घेऊ
हो लागतो.
त्यांना कशाला उपाशी ठेवायचं.
तर आपण पे. तर पूर्वीच्या काळी म्हणजे नाना तुम्ही तुमच्या शेळ्या तर
शेळीचं दूध प्यायचो आम्ही. जिकडं रानात जाईल ना तहान लागले की दूध प्यायचं.
हा पाणी नाही.
पाणी नाही,
आता जिथं नाहीच पाणी मिळलं ना ते सर डायरेक्ट तोंडात घालायचं, पाण्यासारखं पियायचं.
नाहीच पाणी गावल्यावर काय करायचं मग दूधच प्यायचं. तेव्हा शेळ्या पण भरपूर राहायच्या बरं का, शेळ्या पण भरपूर राहायच्या, दूध भरपूर राहायचं.
तर आता नाना आपण चहा पितो.
आता चिया पितोय व्हायचा, चिया बाहेर लागतोय का आता बरं का.
कसं काय लागतोय?
या चिया प्यायला मग आता काय चिया प्यायला या. धन्यवाद. रानातला चिया, रानात राहतो.
सगळं आमचं चालू आहे.
हा रानात राहणं रानात
हा दिवसभर मेंढर चारायची या.
मग काय दिवसभर बाबा चारायची, दिवसभर येड मारायची.
कसं काय लागतोय नाना चहा?
चिया भारी लागतो या
हा तिकडच काकीचा पण चहा झाला पिऊन.
बर का, चिया भारी लागतो या. आता आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, फॉलो करा.
त्यातला राख नाही घ्यायचा उकायला.
तर आता चहा पाणी झाला. आता आता काय करायचं?
आता भात घालायचा, नंतर भाजी करायची, नंतर बा नंतर
आता हे झालं चालूच झालं
आता दिवसभर चालूच झाला.
नंतर नंतर भाकर टाकायच्या.
मग काय हे काय काड्या कुड्याचं सरपण गोळा करून आणलं या.
हा
तिथं काय गॅस आहे का काय आहे तवा? अशा काड्या कुड्या रानात जमा करून आणायच्या आणि मग त्या
गॅस असला तरी अडाणीला आपल्याला कुठला जमतोय.
आणि ते वाढायला आम्हाला गॅस जमणार पण नाही.
चुलीची सवय. आता त्या गॅसवाल्यांनाच गॅस जमणार.
तर आता काय चालू आहे?
का आता इंजेक्शन बा मारायचे जरा. कोकरं काय झाले खोकतोय, लय खोकतोय ते असं.
ते जरा. तर आता बरोबर ते बरकडीत घ्यावं लागते सुई मारून.
तरी टाकत्यात बसत्यात.
अनुभवासारखा दुसरा गुरु नाही.
पुरं तोंडाला म्हणते नुसती. काय करायचं म्हणते त्या फुगतं या.
झालं ओके काम. हा,
हे काय लागलं
ते लागल्यावर माणसाला कळतं का लागलं म्हणून?
बरं झालं, त्या छाताडात बरं होणार आता. खोकला तयार झाला त्याला.
खोकला. हा हा,
हा चल त्याला एक मारतो.
अनुभव लागतो काय अनुभव.
आमचं एक लागारला हा आणि भाऊ त्या दिवशी
आता हे काय असतं ना,
हे काय तेरा मिशन आहे, तेरा मिशन सुई मारायची आपल्याला. हा डॉक्टर मारतो तशी मारायची.
बऱ्याच चालतंय लंगड्या ह्याच्यावर
लंगड्या ह्याच्यावर चालतं.
डोळा गेलेला.
हे काय पार तुमचं झाले फुगतं या पार आता.
धर बाळा, धर लागायचं. या थंडीमुळं काम सुरू करत आई. आता फार नऊ वाजल्या. तर म्हणलं भाकरी घालून पाणला जावं. थंडीमुळं सकाळचं काम सुरू करत नाही अजिबात. त्या बा तांदळामध्ये लेकरं इथं.
धुवायचं का आता?
हा, ह्याला चांगलं दोन तीन पाणी धुया लागतं. भात चांगला होतो.
तर आता भात घालून घ्यायचं.
गार लई लागतं, त्यामुळे लई उशीर उरकत नाही पटापटा अजिबात. कोंबड्या डालून ठेवायचा, वाडा उचलायचा या. म्हणलं भात घालून उरका पटापटा. ते लई गाण झाली या. आठ दहा दिवस झालं वाड्या राहायचं. स्वयंपाक करून म्हणलं वाडा उचलायचा आता. तिकडे बालवडं जायचं या. उरकून बकऱ्या पण जायला लागते, उरकत नाही ना. पोरला काय ऐकलं, बकरी ऐकत नाही ते.
ह्याला लय बर ब भरली बसली जोरास.
बकरी सारखं डागून बाजून चालली शेळी. ते बाप्पा लागतो काढ की मानी. हा बाबा, बाकी काढा काढा.
मेंढ्या पण आता गडभर मोकळ्या करायच्या ते. आणि त्या दिवशी हिला काय झालं, डागली होती पण तो डाग उजळला नव्हता. आता डबल डागली तिला. तर आता डबल डागली ना, आणि आता काय होते काय माहीत.